मित्र हो, राजकीय वर्तुळामध्ये वावरताना किंवा सामाजिक क्षेत्रामध्येही वावरताना बऱ्याचदा आपण आपल्यापेक्षा वयाने लहान असलेल्या किंवा कमी असलेल्या व्यक्तींचाही आदर्श ठेवतो. याचं कारण असं आहे की काही लोक खूप लहानपणात काही गोष्टींचं जे अवलोकन आहे ते खूप झपाट्यानं करत असतात आणि असंच काहीसं महाराष्ट्राच्या राजकारणात होताना दिसतंय. देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांच्यामध्ये जर आपण पाहिलं तर एक साधारण सात वर्षांचं अंतर आहे. देवेंद्र फडणवीस सध्या मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाचा जो कार्यभार आहे तो eknath shinde यांच्याकडून घेतलेला आहे. आता eknath shinde उपमुख्यमंत्री आहेत. सध्या ते प्रचंड राजकीय अडचणीत आहेत किंवा त्यांची बरीचशी कोंडी झालेली आहे. आता ही कोंडी फोडण्यासाठी त्यांना काहीतरी उपाय करावा लागणार आहे की जेणेकरून त्यांना ही कोंडी फोडून येणाऱ्या काळामध्ये बरी राजकीय प्रगती करता येऊ शकेल. आणि त्यासाठी त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांचाच आदर्श ठेवलाय का असा प्रश्न पडणारी एक घटना घडलेली आहे. काय घडलंय नेमकं? मुंबईमध्ये दादरच्या एका सभागृहामध्ये eknath shinde यांनी नेमकं काय म्हटलंय आणि त्याचे काय अर्थ निघणार आहेत मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, देवेंद्र गंगाधर फडणवीस हे आतापर्यंतचे जे मुख्यमंत्री झाले त्यापैकीचे सगळ्यात कमी वयाचे दुसरे मुख्यमंत्री आहेत. कारण महाराष्ट्रात सर्वाधिक कमी वयामध्ये मुख्यमंत्री होण्याचा मान मिळाला तो शरदचंद्र गोविंद पवार यांना आणि त्यानंतर हा मान मिळाला देवेंद्र फडणवीस यांना. देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा मध्ये जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांचं वय होतं चव्वेचाळीस वर्ष आणि इतक्या लहान वयात कोणतंही मंत्रिपद न भूषवता थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी आणि त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी देवेंद्र फडणवीस यांची राज्याचे मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती केली, नाव सुचवलं आणि त्यानंतर सलग पाच वर्ष त्यांनी हा कार्यभार सांभाळला अत्यंत सक्षमपणे. हे आपण सगळ्यांनी पाहिलं. पण त्यानंतर जे व्हायचं तेही आपण पाहिलं, राजकीय गोष्टी आणि राजकीय आश्वासनं, शब्द फिरवणं वगैरे जे काय त्यामध्ये आता आपण जाणार नाही आहोत. पण देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये अनेक ज्येष्ठ लोक होते किंवा पक्षामध्ये अनेक ज्येष्ठ लोक होते. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव जर कोणाचं घ्यायचं तर एकनाथराव Khadse, त्याचप्रमाणे सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे अशी सगळी अ, एकापेक्षा एक ज्येष्ठ मंडळी, विनोद तावडे हे सुद्धा त्यावेळेला होते. तर ही अशी ज्येष्ठ मंडळी तिथे असताना या सगळ्या मंडळींकडून एक चूक झाली आणि त्यातली सर्वाधिक मोठी चूक जर कोणाकडून झाली असेल तर ती एकनाथ खडसे यांच्याकडून. एकनाथ खडसे हे साहजिकच गेली अनेक वर्ष संघटनेसाठी काम करत होते, भाजपसाठी काम करत होते, हिंदुत्वासाठी काम करत होते आणि त्याच एकनाथ खडसेंच्या अथक प्रयत्नातून, परिश्रमातून पक्ष उभा राहिला. हे जरी खरं असलं तरी पक्षाचे जे नेते आहेत, प्रमुख आहेत, ते ज्या वेळेला एखादा निर्णय घेतात त्या निर्णयाला आपण किती आव्हान द्यायचं आणि किती पक्ष नेतृत्वाला अंगावर घ्यायचं हे बहुधा एकनाथराव खडसे यांना कळलं नाही आणि त्यामुळे आज जी काही एकनाथ खडसे यांची स्थिती झालेली आहे राजकीय सगळ्या वर्तुळामध्ये आणि एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, याला सर्वाधिक जबाबदार जर काय असेल तर आपल्यापेक्षा वयानं लहान असलेल्याने आणि कर्तृत्वानं मोठं होण्याची ज्याची क्षमता आहे अशा देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ खडसे यांनी काहीसं कमी लेखायला सुरुवात केली होती. वय आणि अनुभव याच्या जोरावर वेगवेगळ्या सभा, वेगवेगळ्या बैठका या ठिकाणी एकनाथ खडसे यांनी देवेंद्र फडणवीस यांना सतत बॅकफूटवर किंवा बॅक सीटवर लोटण्याचा जो काही प्रयत्न केला तो खडसेंच्या अंगलट आला. आता त्यानंतर या सगळ्या लोकांचं जे आपल्याला त्रास देत आहेत किंवा जे आपली प्रतिमा डागळवत आहेत त्यांचं काय करायचं हे देवेंद्र फडणवीस यांनी शांतपणे केलेलं होतं. आता यापैकीचे एकनाथ खडसे हे राष्ट्रवादीमध्ये आहेत, पंकजा मुंडे या मंत्रिमंडळात आहेत, पण त्यांना खूप मोठ्या खस्ता खाल्ल्यानंतर आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर जुळवून घेतल्यानंतर त्यांना संधी मिळाली. सुधीर मुनगंटीवार हे सध्या विरोधी पक्षनेते असल्यासारखंच काम करतायत. मुद्दे आणि मुद्द्यांची मांडणी ही विरोधी पक्षाला आदर्श ठेवायला लावेल अशा पद्धतीत करतायत. चंद्रशेखर बावनकुळे हे तर आत्ता ज्या पद्धतीत आहेत ते भाजपमधली नेते मंडळी अधिक चांगल्या पद्धतीत सांगू शकतील की त्यांचं जे काही चाललेलं आहे ते हा हे खरं आहे की त्यांच्याकडे महसूल मंत्री हे अत्यंत शक्तिशाली असं मंत्रालय आहे, पण ज्यांच्या ज्यांच्याकडे महसूल मंत्री पद आलेलं आहे राजकीय वर्तुळामध्ये त्यांच्या अडचणींमध्ये वाढच झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे की eknath shinde हे चाळीस आमदारांनी पाठिंबा दिल्यामुळे मुख्यमंत्री झाले अशी या चाळीस आमदारांची धारणा आहे आणि त्यामुळे या चाळीस आमदारांच्या सहकार्याच्या उपकारांचं ओझं हे एकनाथ शिंदेंवर होतं. आत्ता परिस्थिती अशी आहे की दोन हजार चोवीसला ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये या चाळीस आमदारांची संख्या वाढून ती आता अठ्ठावन्न पर्यंत गेलेली आहे. पण तरीही ज्यांनी eknath shinde यांना पाठिंबा दिला ती सगळी मंडळी आज eknath shinde यांची कोंडी करत आहेत. आता जसं देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले ते चव्वेचाळीसाव्या वर्षी, eknath shinde हे राज्याचे मुख्यमंत्री झाले वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी. खरं तर साठी किंवा साठी नंतरचा एक पाच सात वर्षाचा काळ हा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातला तरुण काळ असं समजण्याचा एक रिवाज आहे, कारण तोपर्यंत काही मंत्रिपदांचा अनुभव किंवा काही गोष्टी या नेत्याला किंवा त्या मंत्र्याच्या लक्षात यायला हा इथपर्यंतचा काळ लागतो, कारण आता सध्या राजकारण हे प्रचंड कसोटीचं आणि कौशल्याचं झालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये eknath shinde यांच्या बरोबरचे जे मंत्री आहेत ते eknath shinde यांना जुमानत नसल्याचं आपल्याला बघायला मिळतं. या सगळ्या मंत्र्यांना आणि असं पद-, अशा पद्धतीत वागणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांना काल eknath shinde यांनी पक्षाच्या बैठकीमध्ये खरी खोटी सुनावून टाकली. आता यामध्ये सगळ्यात आघाडीवर कोण आहे, तर यामध्ये सगळ्यात आघाडीवर आहेत sanjay shirsat. sanjay shirsat यांच्याबद्दलचा वाद हा झाला. संजय राऊत यांनी त्यांची एक व्हिडिओ क्लिप जी आहे ती आपल्या समाज माध्यमावर एक्स पोस्ट करत टाकली. आता या व्हिडिओ क्लिपच्या संदर्भात मी स्वतः ज्या वेळेला sanjay shirsat यांना विचारलं, sanjay shirsat यांची आणि देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट झालेली आहे. त्यांनी मुख्यमंत्री म्हणून आपलं स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे. पण माझी माहिती आहे की ही जी काही भेट आहे ही तितकीशी शिरसाटांसाठी चांगली नव्हती. हे खरं आहे की काही काळासाठी, अ, मुख्यमंत्री शांत राहिले असतील, पण त्यांनी जे काही सांगायचं असेल, सुचवायचं असेल ते उपमुख्यमंत्री eknath shinde यांना सुचवलेलं आहे. आणि त्यामुळे शिरसाट यांच्या बाबतीत, आता हे शिरसाटांच्या बाबतीत का झालं हे पण मी आपल्याला सांगणार आहे. ज्या वेळेला निधीचा वाटप झाला, अ, झालं म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं आणि त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात निधी हा सामाजिक न्याय विभागाचा वळवण्यात आला होता आणि तो वळवून कुठे देण्यात आला होता तर महिला आणि बालकल्याण, कारण लाडकी बहीण योजनेसाठी जे पैसे हवे होते त्यासाठी या खात्याचा निधी वळवला होता. या गोष्टीचा प्रचंड राग अनावर झालेल्या sanjay shirsat यांनी आपली नाराजी थेट eknath shinde यांच्याकडे व्यक्त केली होती. हे सगळं कुठे घडलं होतं तर हे सगळं घडलं होतं दादा भुसे यांच्या बंगल्यावर. दुपारच्या जेवणाच्या वेळेला eknath shinde हे दादा भुसे यांच्या जेवणाच्या, अ, डायनिंग टेबलवर बसले असताना तिथे sanjay shirsat आले, त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. त्यावेळेला तिथे आणखी काही कॅबिनेट मंत्री होते आणि ही गोष्ट eknath shinde यांना आवडलेली नव्हती आणि तेव्हापासून अजितदादांना अंगावर घेणं, त्याचबरोबर पक्ष नेतृत्वाबरोबर अशा पद्धतीत वागणं, या सगळ्या गोष्टींचा त्रास sanjay shirsat यांना होणार याचे संकेत तेव्हाच मिळालेले होते. आणि त्याच पद्धतीत जर आपण पाहिलं तर sanjay shirsat यांची कार्यशैली ही काही तितकीशी साधी सोपी नाहीये. sanjay shirsat हे एक ज्येष्ठ मंत्री आहेत, पाच वेळा निवडून आलेत ते. पश्चिम संभाजीनगर हा जो मतदारसंघ आहे, मागासवर्गीयांचा राखीव मतदारसंघ आहे, तिथून ते निवडून येतात. आता त्यांच्याकडे सामाजिक न्याय मंत्री हा विभाग आहे, त्याचप्रमाणे ते पालकमंत्री सुद्धा आहेत आणि त्या जोडीला ते पक्षाचे प्रवक्ते पण आहेत. आता पक्षाच्या प्रवक्त्याने अधिक आचारसंहितेमध्ये वागायचं असतं, पण ते काही शिरसाटांना जमलेलं नाहीये. आता हीच गोष्ट होत असताना बुलढाण्याचे आमदार sanjay shirsat यांनी कॅन्टीनमध्ये जी कर्मचाऱ्याला केलेली मारहाण, या सगळ्यामुळे eknath shinde प्रचंड संतापलेले आहेत. याच्या जोडीला म्हणजे शिरसाटांच्या आधीच आणखी एक वादग्रस्त मंत्री आहेत, ते कोण आहेत तर यवतमाळचे sanjay rathode. आता sanjay rathode हे पाचव्यांदा निवडून आलेले आहेत, पण sanjay rathode हे कमालीचे वादग्रस्त आहेत. पूजा चव्हाण नावाच्या एका तेवीस वर्षीय मुलीने जी आत्महत्या केली होती पुण्याला, त्या आत्महत्येसाठीचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला होता. आठ फेब्रुवारीला तिने आत्महत्या केली होती दोन हजार एकवीस मध्ये आणि त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला त्यांचा राजीनामा घेतला होता. आणि त्याच राजीनाम्याच्या काळामध्ये किंवा जेव्हा उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते, ते प्रचंड sanjay rathode यांच्यावर संतापलेले होते. हा राजीनामा घेण्याच्या प्रक्रियेमध्ये तो घेऊ नये यासाठी स्वतः eknath shinde त्यांची मध्यस्थी करत होते, त्यांची बाजू लावून धरत होते आणि त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करत होते. पण त्याच sanjay rathode यांनी आता, तेव्हा ते वनमंत्री होते जेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला, आता ते मृद आणि जलसंधारण मंत्री आहेत आणि त्यावेळेला त्यांच्या कामाचा जो काही प्रकार आहे किंवा गोंधळ आहे हा थेट मुख्यमंत्र्यांच्याही डोक्यात जाणार आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांनी त्यांच्या काही कामांना स्थगिती दिली होती, काही कामं थांबवली होती आणि sanjay rathode यांची राजकीय चंपी सुद्धा केली होती. तर ही जी सगळी वादग्रस्त मंडळी आहेत या सगळ्यांना असं वाटतंय की eknath shinde हे तर आमच्यातलेच आहेत, आपण पाठिंबा दिला म्हणून ते राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकले, पण आता परिस्थिती ही या सगळ्या मंत्र्यांना वाटते इतकी सोपी राहिलेली नाहीये. कारण दिल दिल्लीमधून भाजपचे जे नेते मुंबईतल्या प्रत्येक मतदारसंघावर आणि राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघावर, महानगरपालिकांवर ज्या पद्धतीत नजर ठेवून आहेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर आर एस एसने आपले काही खंदे समर्थक, आपले काही ऑब्झर्वर, आपले काही निरीक्षक हे या सगळ्या संपूर्ण राज्यात नव्हे तर देशभरात कामाला लावलेले आहेत. हे मंत्री काम कसं करतात, ते किती वादग्रस्त गोष्टी करतात, ते कोणाला भेटतात, कोणाचं काय करतात, इथपर्यंत सगळ्या गोष्टी अगदी लिटमस पेपर सारख्या संघ स्वतःकडे जमा करतोय. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा पंचनामा किंवा याचं कोर्ट मार्शल हे दिल्लीत होत असतं. अगदी मीरा रोडमध्ये परवा झालेला जो काही मोर्चाचा गोंधळ आहे तो सुद्धा कोणत्या आमदारांनी केला, कोणत्या अधिकाऱ्यांनी केला याचे सगळे डिटेल रिपोर्ट्स हे दिल्लीमध्ये जमा होत आहेत. आणि त्यानुसारच आपल्याला मीरा रोडचा विषय निघाला म्हणून सांगतो की जे मी आपल्याला सांगतोय की आता sanjay rathode, sanjay shirsat, sanjay gaikad, bharat gogawale यांच्याबद्दलची जी काही माहिती मी आपल्याला सांगतोय मित्र हो, अत्यंत थेट अचूक जागेवर जाऊन जमवलेली जी माहिती आहे त्या आधारे हा व्हिडिओ केला जातोय. अनेक युट्यूबर आहेत किंवा इन्फ्लुएन्सर जे आहेत ते अनेक ठिकाणी वाचून किंवा माहिती घेऊन किंवा काही गोष्टी बघून आपापले व्हिडिओ करत असतात. आपणही थोड्याफार प्रमाणात ते करतो, पण सर्वाधिक आपलं प्रमाण हे थेट तिथे त्या स्पॉटवर जाऊन, त्या जागेवर जाऊन ती गोष्ट अवलोकन करून नंतर आम्ही आपल्यापर्यंत ही सगळी माहिती पुरवत असतो. आपल्याला आठवत असेल मीरा रोडच्या या संपूर्ण मोर्चाच्या गोंधळाबद्दल मी पहिल्या दिवशी आपल्याला म्हटलं होतं की मधुकर पांडे यांची विकेट जाणार. मधुकर पांडे गेल्यानंतर मी आपल्याला म्हटलं होतं की जर मधुकर पांडे जाऊ शकतात तर प्रकाश गायकवाडना कोण वाचवतंय. प्रकाश गायकवाड यांची सुद्धा जे डीसीपी झोन एक चे उपायुक्त होते त्यांची सुद्धा बदली झालेली आहे. मित्र हो, आता काल eknath shinde यांनी जे काही सांगितलेलं आहे त्याचे व्हिडिओ एरवी आपल्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ समाज माध्यमांवर टाकणारे किंवा फेसबुक आणि एक्सवर टाकणारे eknath shinde आणि त्यांचं जे काही कार्यालय आहे यांनी या संदर्भातले व्हिडिओ कुठे टाकलेले नाहीत, अजून तरी टाकलेले नाहीयेत. आता पुढे टाकतील तर मला माहित नाही, पण हा व्हिडिओ होईपर्यंत ते टाकलेले नाहीयेत. या संपूर्ण प्रकाराबद्दल eknath shinde प्रचंड संतप्त होते आणि त्यांनी सांगितलंय की तुमच्याबद्दल अपप्रचार होतोय याचा अर्थ तो माझ्याबद्दल होतोय, कारण ते एक बोट जेव्हा तुमच्याकडे दाखवलं जातं त्यातली चार बोटं माझ्याकडे वळलेली असतात, कारण मी तुमचा परिवाराचा एक सदस्य आहे. ते असं नाही म्हणाले की मी तुमचा नेता आहे, मी उपमुख्यमंत्री आहे, मी माजी मुख्यमंत्री असं नाही म्हणाले. मी तुमच्या परिवाराचा एक सदस्य आहे आणि त्यामुळे तुमची अपकीर्ती ही माझी अपकीर्ती असं मी समजतो. या सगळ्या चार ते पाच लोकांच्या बाबतीत ज्याच्यामध्ये sanjay shirsat आहेत, sanjay rathode आहेत, bharat gogawale आहेत, sanjay gaikad आहेत, प्रताप सरनाईक आणि उदय सामंत यांच्याबद्दल दिल्लीत काहीशी नाराजी आहे. यापैकीच्या तीन लोकांबद्दल तर प्रचंड नाराजी आहे. आणि या सगळ्या गोष्टींसाठी कारणीभूत काय ठरलेले आहे तर वेळोवेळी घेतलेले निर्णय, त्या निर्णयांमधला अपारदर्शीपणा किंवा आपल्या कामातली कुचराई, या सगळ्या गोष्टी यासाठी कारणीभूत ठरलेल्या आहेत. आणि त्यामुळे या अधिवेशनानंतर शिंदेच्या मंत्रिमंडळ शिंदेचे जे काही मंत्री आहेत त्यापैकीचे तीन मंत्री किंवा तीन लोक हे पूर्णतः अत्यंत अनिश्चिततेच्या सावटाखाली आहेत. मित्र हो, आता फक्त जसं वाल्मिक कराड प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना जावं लागलं, जे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री होते, सॉरी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री होते, माफ करा ते, आणि त्यांना जावं लागलं. आता शिंदेच्या दोन ते तीन मंत्र्यांवर टांगती तलवार आहे. पहिलं कोणाला घरी पाठवायचं याच्याबद्दल एक चर्चा ही भाजपच्या थिंक टँकमध्ये सुरू आहे आणि पहिला कोण घरी जाणार याबद्दल जे काही सुतोवाच आहे ते राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारची जी कोर टीम आहे यांच्यामध्ये झालेली आहे आणि त्याची धोक्याची घंटा ही eknath shinde यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाचा जो सभागृह आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ही बोलून दाखवलेली आहे. सोमवारी जे काही घडलेलं आहे यातून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, एका मंत्र्याची विकेट जाणार. आता तो मंत्री कोण असणार? पैशांची बॅग भरलेले आणि आपल्या पलंगावर बसून कुत्र्याबरोबर खेळत धूम्रपान करणारे sanjay shirsat घरी जाणार, sanjay rathode घरी जाणार की ज्यांना वादाशिवाय कामच करता येत नाहीये, की bharat gogawale घरी जाणार? या सगळ्याबद्दल याचं कारण असं आहे की bharat gogawale यांनी थेट नारायण राणे यांच्याबद्दलच आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं, हे देखील आपण पाहिलं होतं. आणि bharat gogawale यांचा जो पंगा सुरू आहे तो सुनील तटकरे यांच्याबरोबर आहे. सुनील तटकरे हे थेट अमित शहा यांच्या आता गुडबुकमध्ये आहेत आणि त्यामुळेच यापैकी कुणालाही एकाला दणका बसू शकतो. सर्वाधिक शक्यता ही कोणाची आहे, आपल्याला काय वाटतंय आपण आम्हाला आमच्या इनबॉक्समध्ये लिहून कळवा. आणि आत्ता धनंजय मुंडेचा बळी गेलेला आहे वाल्मिक कराड प्रकरणामध्ये, म्हणून भाजप शिंदेच्या एका मंत्र्याचा बळी घेणार आहे का, याच्याबद्दलही तुम्हाला काय वाटतं तेही आपण आम्हाला जरूर कळवा. आपण जे कळवाल त्याच्यावरचा पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. मित्र हो, eknath shinde यांना मुख्यमंत्री करताना सहकार्य केलेले जे आमदार आहेत ते या सहकार्याबद्दल eknath shinde यांचा मानसिक छळ करतायत का? शिंदेच्या प्रतिमेशी त्यांचे मंत्री आणि आमदार खिलवाड करतायत का? आपल्याला काय वाटतंय आपण आवर्जून आम्हाला कळवा. आणि असेच काही कुणाचीही भीडभाड न ठेवता थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.